उमरी नगर परिषदेचा अजब कारभार. वस्ती नसताना नाल्या व लाईटच्या खांबांचे काम सुरू, परंतु प्रत्यक्ष वस्तीतील नागरिकांचे हाल कायम. उमरी नगर परिषदेच्या कारभाराचा अजब नमुना पुन्हा समोर आला आहे. प्रत्यक्ष मनुष्य वस्ती नसतानाही महादेव मंदिरासमोरील नव्यानेच पडलेल्या प्लॉटिंगमध्ये नाल्या व लाईटच्या खांबांचे काम सुरू करण्यात आले आहे. विशेष म्हणजे सदर परिसरात केवळ नावापुरती प्लॉटिंग झालेली असून प्रत्यक्षात कुठलीही वस्ती नाही. तरीसुद्धा प्रस्थापितांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासनाने येथे विकासकामे मंजूर करून कामाला सुरुवात केली आहे. मात्र मागील 20 ते 25 वर्षांपासून रामनगर परिसरातील नागरिक रस्ता व नालीच्या सुविधेपासून वंचितच आहेत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. रामनगर भागात पावसाळ्यात चिखल व साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तरीही नगर परिषदेचे दुर्लक्ष सुरूच आहे. या सगळ्या प्रकारामुळे रामनगर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. प्रशासनाने तातडीने या प्रकाराची चौकशी करून प्रत्यक्ष वस्ती असलेल्या भागात प्राथमिकता देऊन कामे करावी, अशी मागणी केली जात आहे.
नावानं झाले नाहीत, कोपनं येईना चलेत आम्हाला.
नगरपालिकेमधून तुमच्याकडे इकडे रस्त्याची सुविधा वगैरे झालेली आहे का?
नाही झाले.
रस्ते नाहीत, रस्ते नाही. तिथं बाथरूम आलेले हात, बाथरूम आलेत, रोडा नाहीत. इकोण नाल्यानं नुसता मच्छर व्हायलेत, लेकरं बिमार पडालेत. रोडा नाहीत, काय नाहीत. कुणी कोण रस्ते काढायचं, कुणी कोण जायचं, आम्हाला काय सुधार राहिले. या आल्या चल्या येऊ लागलेत. आम्हाला रस्ते देतो, लाईटा देतो, रस्ते देतो, नाल्या देतो म्हणालेत. येईना आलेत, काय नाहीत. एकदा येत्यात, परतून जात्यात, येणार काय नाहीत, परतून बघनात. आमच्याकडं मतदानच्या वेळेस येत्यात, 15 दी हिंडत्यात, नंतरला येणार काय नाहीत, बघनात परतून. बल्ब लाईटा लावलेत, खांबे लावलेत, या खांब्याला लाईटा हात की नाहीत म्हणून सुद्धा बघनात.